रूपी बिंब नवाल देखिले कृष्णरूपी बिंब, सावळी स्वयंभूमूर्ती हरीची, मान निवाले समाधान झाले, कृष्णरूपी बोधले मन हे माझे. बाप रखुमा देवी वरू सावळा सर्वा घटी, चित्त चैतन्या मिठी घाली खेवो. मान निवाले समाधान झाले, कृष्णरूपी बोधले मन माझे. विठ्ठल विठ्ठल यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी, तया सिंधुजाची पदे दुःखहारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. तयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण. तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोजतेजं स्फुरत्तिक प्रदेशं विधींद्रादिदैवं सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंद मीशमालंदिवल्लभं. ॐ नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. ॐ नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो. नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेणे बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. शरणागत दीनार्ते परित्राण परायणे, सर्वस्यार्ति हरे देवी मुक्ताबाई नमोस्तुते. सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय गोविंदाय नमो नमः. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
रामकृष्ण हरी. आज आपण सर्व मंडळी अनादी अनंत योग्यांचा निर्गुण आणि वारकऱ्यांचा सगुण, महाराष्ट्राचं उपास्य आणि आराध्य दैवत परात्पर अखिलेश्वर, अकारण करुणा वरुणालय, भक्तवांछा कल्पतरू, रुक्मिणी प्राण संजीवन, पंढरपूर निवासी श्रीमंत श्री पंढरीश परमात्म्याच्या कृपाशीर्वादानं त्याच्या छत्रछायेखाली संगमनेर तालुक्यातील घुलेवाडीमध्ये सालाबादप्रमाणे चालू असणारा भगवान श्रीकृष्णांच्या जन्माष्टमी निमित्तानाचा अखंड नामयज्ञ आणि या नामयज्ञातील आजची ही चतुर्थ दिवसाची कीर्तन सेवा माझ्यासारख्या अल्पज्ञानी पामराच्या वाट्याला आली, हे मी माझं परमभाग्य समजते. आमच्यासारख्या कीर्तनकारांनी यावं, कीर्तन करून निघून जावं, पण ज्यांनी या कार्यक्रमासाठी खस्ता खाल्लेल्या असतात, सप्ताह चालू करणं, सप्ताह टिकवणं, त्याचं ऐश्वर्य वृद्ध करणं म्हणजे वाढवणं, ह्या बोलण्या इतक्या सोप्या गोष्टी नाही आहेत. पण ज्यांच्या आशीर्वादानं, वैकुंठवासी पोपट बाबांच्या आशीर्वादानं, हरिभक्तपरायण आदरणीय गुरुवर्य सखाराम महाराज तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली, रामनाथ महाराज राऊत यांच्या प्रेरणेनं या कार्यक्रमाचं आयोजन होत असतं आणि त्याच्यामुळे या मंडळींच्या पहिल्यांदा चरणारविंदाला नतमस्तक होते आणि थेट अभंगात प्रवेश. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
गुलेवाडीतलं माझ्या मते हे माझं तिसरं कीर्तन असावं, म्हणजे याच सप्ताहातलं. पण यंदा काहीतरी बदल दिसतोय, म्हणजे ही जागा वाढलीये का लोक कमी झाली आहेत, काहीतरी कुठं नाही. मंदिर पाडून हे मागं केलंय ना, कीर्तन पुढं असायचं का? त्याच्यामुळंच म्हणजे जागा तुम्हाला जास्त झाली त्याच्यामुळं गर्दी वाटे ना, नाही तर दरवर्षी असं फुल वाटायचं, पण आज मात्र थोडे कमी वाटतायत. म्हणलं काय मला कंटाळली की काही लोक, असं तर काही झालं नाही ना. पण आता हे असं झालंय, ते समीकरण कळलं. ठीक आहे, तिसऱ्या वर्षाचं हे कीर्तन आहे आणि माझ्या मते जन्माचं दुसऱ्या वर्षाचं पुन्हा माझ्याकडे आहे, म्हणजे कृष्ण जन्माचंच कीर्तन पुनश्च एकदा माझ्याकडे आलेलं आहे. कीर्तनकार ज्या वेळेला पुन्हा पुन्हा त्याच तिथीचं कीर्तन करतो त्यावेळेला कीर्तनकाराची जबाबदारी वाढते आणि त्याची भीती पण वाढत असते, कारण कृष्ण जन्मच करायचा आहे, त्याच्याबद्दलच बोलायचंय, त्यात देव बदलत नाही, त्याच्यामुळे त्याचं चरित्र आधीच उल्हास, त्यात फाल्गुन मास. नाही पण चला, कौल दिला देवानं, काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस. <laughs> त्याच्यामुळं थोडंसं दबावामधलं कीर्तन आहे, तिसऱ्या वर्षाचं कीर्तन. आणि या कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे तो अभंग म्हणजे महाराष्ट्र सारस्वताला ललांभूत ठरणारं साहित्य म्हणजे भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी ज्यांच्या मुखारविंदातून निघाली, वारकरी मायबापांच्या कर्णकुहरांमध्ये ती अमृत लहरींसारखी बरसली, ज्यांच्या स्वतंत्र प्रतिभेला आज तागायच्या कुठल्याही संतांना छेद देता आलेला नाही, ज्यांना कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती असं म्हणतात, ज्यांना अनाथांची, योग्यांची, साधकांची आणि वारकऱ्यांची माय म्हणल्या जातं, ते माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबाराया यांचा तीन चरणाचा सर्व वारकऱ्यांच्या परिचयाचा पाठातला उत्कृष्ट असा अभंग आहे. आणि त्यांचा अभंग घेण्याचं अजून एक वेगळं प्रयोजन आहे. आज फक्त गोकुळाष्टमी म्हणजे कृष्णाचा जन्म नाहीये, तर अजून एका संतांचा जन्म आहे. आणि तो जन्म कुणाचा आहे? माऊलींचा. आज माऊलींचा जन्म आहे. मग ज्यांचा जन्म आहे त्यांचाच अभंग कीर्तनासाठी असावा, म्हणून त्यांच्या अभंगाचं प्रयोजन. विठ्ठल विठ्ठल. खर तर जन्म कोणाचा करावा हा प्रश्नच आहे. महाराष्ट्रानं माऊलींचा जन्म करावा की कृष्णाचा जन्म करावा? कारण कृष्ण महत्वाचा की माऊली महत्वाचे? जर दोघांमध्ये कम्पेअर करायला गेलं तर तसं दोघांच्या मध्ये sign, Krishna is greater than Mauli की Mauli is greater than Krishna, हा ज्या वेळेला म्हणजे पुट करेक्ट साईन असा ज्या वेळेला आपल्याला प्रश्न विचारण्यात येईल त्यावेळेला कृष्णालाही मोठा म्हणता येणार नाही, माऊलीलाही मोठा म्हणता येणार नाही, कारण दोघंही एका ताकदीचे आहेत, म्हणून मध्ये साईन बरोबरचं टाकावं लागेल, इक्वलचं टाकावं लागेल. त्याच्यामुळे जन्म महाराष्ट्रानं दोघांचे पण करायचे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
पण त्यातही महत्वाचं, माऊलींचा थोडा उत्साहानं व्हायला पाहिजे, पण माऊली थोडेसे तत्वानं वागणारे, त्याच्यामुळं समाजाला माऊली थोडेसे असं वाटतात कडक आहेत बुवा, पण कृष्ण मात्र कधीच तत्वानं वागला नाही, आयुष्यात कधी नीट वागला नाही, अख्खं आयुष्य वाकड्यात जगला. आणि आजकाल लोकांना वाकड्यात जगणारा माणूसच जास्त आवडतो. म्हणजे एखाद्यानं चांगलं काही काम केलं ना, एखाद्याला जर पद्मश्री भेटलेला असेल ना तर लोक त्याचं फारसं कौतुक करत नाहीत, पण एखाद्या जर नवख्या मुलानं तरुणानं जर खून केला ना तर लोक त्याच्याशी जवळीक करायला बघतात. का आपलं बरं आहे, त्याच्याबरोबर राहून राहून आपल्याला भाईगिरी शिकता येईल. आजकाल भाई लोकांचं पण बरेच फॅड आहे, चांगल्या विचारांच्या माणसांबरोबर पोरं दिसत नाहीत आत्ताची. पोरांना रामांपेक्षा जास्त रावण आवडायला लागलेत, म्हणून राम नावाचे ग्रुप कमी आहेत आणि रावण नावाचे ग्रुप जास्त आहेत, जास्तच आहेत. का? कारण वृत्ती रावणाची आहे. आम्हाला आवडच या आसुरी वृत्तींची आहे. आम्हाला सरळ मार्गी चालणारा माणूस नकोसा वाटतो, थोडासा वाकडा माणूस असेल की तो बरा वाटतो. आणि वाकड्या माणसाशी बरं राहिलेलं बरं, कुठं त्याच्या वाकड्यात जाता. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपलं वाकड्या माणसाच्या वाकड्यात जाऊ नये, आपलं ते काही दुसरं ऐकून घेण्या तुम्ही जसे आहात. त्याच्यामुळं कृष्णाकडे आपली जी मनोभूमिका आहे ती थोडीशी जास्त कललेली दिसून येते. म्हणून उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबराय आपल्या महाराष्ट्राचे असताना सुद्धा ज्ञानोबरायांच्या जन्माचा सोहळा होत नाही, पण ज्ञानोबरायांचा जन्म काय आणि कृष्णाचा जन्म काय, ज्ञानोबरायांच्याबद्दल वर्णन करताना आरतीत आपण असं म्हणतोत ना की ज्ञानोबराया हे विष्णूचेच अंश आहेत, त्याच्यामुळं ज्ञानोबरायांचा जन्म आणि कृष्णाचा जन्म कुणाचाही करा, शेवटी आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार हा केशवम प्रति गच्छति. विठ्ठल विठ्ठल. लोपले ज्ञान जगी हित नेणाती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा, हे आपण म्हणतो. त्याच्यामुळे दोघांचाही जन्म, पण त्यातली त्यात विशेषत्वानं गोकुळाष्टमी म्हणजे कृष्णाचा जन्म, आज भगवंताचा जन्म आहे. पण ज्या भगवंताचा जन्म आहे त्या भगवंताला कुणी बघितलंय त्यांनी हातवर करा. ज्यांना ज्यांना कृष्ण भेटला त्यांनी हातवर करा. दोन हातवर केलेत बुवा, एक दिसे नाही त्याच्यामुळे दोन्ही हातवर केलेत. कसा दिसतो माहितीये? उत्तरच नाही. याच्यावरूनच कळलं आपण देवाला किती बघितलेलं आहे ते. देवाला फोटोत बघणारे खूप आहेत, पण प्रत्यक्ष दर्शन घेणारे खूप कमी आहेत. कारण त्याच्याबद्दल असं म्हणलं जातं, तो योग्यांना सुद्धा लवकर भेटत नाही. योग्यांच्या ध्यानी ध्याता नातुडसी, पण तो भेटतो कुणाला? तो तू आम्हापासी मागे पुढे. तो योग्यांना भेटत नाही, तो जप करणाऱ्यांना भेटत नाही, तो तप करणाऱ्यांना भेटत नाही, तो महर्षींना भेटत नाही, तो वेदांना भेटत नाही. आणि आपण म्हणावं हे नवल नाही. गीतेचा 10वा अध्याय उघडून बघा, त्याच्यामध्ये विचारलंय अर्जुनानं, अरे देवा तू भेटलायस कुणाला? त्यावेळेला भगवंत स्वतः सांगतात, न विदुहु न सुरगणः प्रभव न महर्षयाः, मी वेदांना कळलो नाही. एथ वेद मुके झाले मन पवन पांगुळले राती विन मावळले रवी शशी जेथ, नाही त्यांना कळला. वेदा नाही नाही कळला वेदा नाही नाही कळला अंत पाळण्याचा कानडा.
राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा.
वेदांना तो कळला नाही, मग वेदांना कळला नाही मग किमान देवांना तरी कळला असेल. मग तुला जे देव देव म्हणतात त्या देवांना तरी तू कळला असशील. त्यावेळेला भगवंताचं असं वर्णन आहे, आणि उदरीची या गर्भुजैसा नोळखिजे आपुलिया मातेची वयसा, मी अवघिया देवा तैसा नोळखिजे. गर्भाला उदरातल्या आपल्या आईचं वर्णन करायला सांगितलं तर करता येईल का? कशी दिसते बाबा तुझी आई विचारलं तर सांगता येईल का? तो म्हणाला रे कसं दिसेल, मी तिच्या आत आहे, बाहेर आल्यानंतर ज्या वेळेला आभेद सिद्ध होईल त्यावेळेला बघता येईल, पण त्यांच्यात आणि माझ्यामध्ये अभेद असल्यामुळे मी देवांनाही कळत नाही. आणि हे सगळे देव माझ्याच तर पोटातनं जन्माला आलेत, बरं त्यातली त्यात काय काय अजूनही रोमरंध्रातच आहेत, त्याच्यामुळे देवांनाही मी कळत नाही. मग देवा तू वेदांना कळत नाहीस, तू देवांना कळत नाहीस, वेद नाही देव नाही, मग किमान महर्षींना तरी कळत असशील. त्यावेळेला भगवंत म्हणतात, आणि जळचरा उदधीचे भान मशका नोलांडावे गगन, तैसे महर्षींचे ज्ञान नोळखीजे माते. भगवंत म्हणतात जळचराला म्हणजे माशाला समुद्र कसा आहे, केवढा मोठा आहे हे माहिती नसतं, किंवा चिलटाला गगन ओलांडायला सांगितलं तर त्याला गगन म्हणजे काय हेच माहिती नसतं. तसं महर्षींचं ज्ञान, देवल, व्यास, वसिष्ठ, विश्वामित्र यांचं ज्ञान सुद्धा तोकडा आहे, मी कसा आहे हे त्यांना सुद्धा कळलं नाही. अरे मग तू कळतो कोणाला? भगवंत सांगतात जे माझ्यावरती प्रेम करतात मी त्यांना कळतो, म्हणून त्याच्यावर प्रेम करा. विठ्ठल विठ्ठल. काही जण म्हणतील पण आम्ही किरकोळ केलेलं प्रेम ते कसं त्याला रुसणार आहे? काय माहितीये का, तुम्ही कोणतीही क्रिया करा पण ती क्रिया करत असताना त्या क्रियेच्या पाठीमागचा हेतू काय आहे हा भगवंत पहिल्यांदा बघतो. कारण तुमचा हेतू शुद्ध जर असेल ना तर तुम्ही त्याच्या बाजूने एकच पाऊल टाकायचं आहे, तो 99 पावलं टाकून तुमच्याकडे येणार आहे. पण तुम्ही एक पाऊल तरी टाका, सुरुवात तर करा. Let's start now. आता किमान सुरुवात तरी करूयात, पाऊल तरी त्याच्या दिशेने टाकूयात. आणि जर सदहेतू असेल तर त्याची दखल घेतल्या जाते. झोपू नका बरं का, बोलत चला माझ्याशी, कारण मला झोपणारे एक जण दिसले, आता परत झोपलेले दिसले की डायरेक्ट साडीचा रंगच सांगेन. <laughs> आपली कृती आपण जी करतोय ती कृती जर सद्भावनेनं केलेली असेल तर त्याचा इम्पॅक्ट होतो. कसं ते सांगते, भजन करा. विठ्ठल विठ्ठल. एका शहराच्या ठिकाणी आग लागली होती. ज्या घराला आग लागली होती त्या घराच्या कडेची सगळी माणसं आपल्याला झेपेल ते भांड घ्यायची, पाण्याने भरायची आणि त्या आगीत नेऊन टाकायची. बऱ्याच जणांनी बरेच प्रयत्न केले, कोण घागर आणतंय, कोण हंडा आणतंय, कोण कळशी आणतंय, कोण टिपच उचलून आणतंय. आणि तो सगळा प्रकार एका चिमणीनं बघितला. चिमणी म्हणली, ऐसा सांडोनी सोहळा, मी का पुढे निराळा. आणि आता हे विझवण्याचं एवढं सत्कार्य चालू आहे, मी कसं काय लांब बसावं, म्हणून त्या चिमणीनं उठणं केलं.
ती उठली, एका पाण्यापाशी गेली आणि त्या पाण्याच्या स्रोतातनं तिनं त्या चोचीत पाणी उचललं आणि त्या आगीत नेऊन ओतायला लागली. चोचीत पाणी घ्यायचं, आगीत नेऊन ओतायचं, चोचीत पाणी घ्यायचं, आगीत नेऊन ओतायचं. तिथे कावळा बसलेला होता. कावळ्यानं त्या चिमणीची धडपड बघितली आणि हसायला लागला. आणि त्या चिमणीला म्हणतो, ए चिमणे, अगं काय करतीस? तुझी चोच केवढूशी, तुझा जीव केवढूसा, एवढूशा चोचीतल्या पाण्यानं एवढी मोठी आग विझणार आहे का? आणि हे ठरलेलं समीकरण आहे बरं का. चांगलं काम तुम्ही करायला लागले ना की कावळे आडवे येतातच, पक्षात कावळे आणि माणसात डोमकावळे, आडकाठी करणारच. मग त्या चिमणीला त्या कावळ्याने विचारलं, कशाला पळतेस, बस निवांत माझ्याकडेला. ती चिमणी माघारी फिरली, त्या कावळ्याकडे आली आणि त्या कावळ्याला म्हणते कशी, काऊ दादा मला माहिती आहे माझा जीव बारीक आहे, काऊ दादा मला हे पण माहिती आहे की माझ्या चोचीतल्या पाण्यानं ती आग विझणार नाही, पण दादा ज्या वेळेला या आगीचा इतिहास लिहिला जाईल ना त्यावेळेला तो इतिहासकार या चिमणीबद्दल हे वाक्य नक्की लिहिल की मैं आग लगाने वाली नहीं, मैं आग बुझाने वाली हूँ. आणि एवढं एक वाक्य जरी माझ्या कार्याबद्दल लिहिलं गेलं ना तरी माझ्या कार्याची सार्थकता आहे. तसं तुम्ही किती मोठं काम करताय हे महत्त्वाचं नाही, पण करत असलेलं काम सद्भावनेनं करताय का, सदहेतूनं करताय का, जर लोकांना कळतं तर मग देवाला कळणार नाही का? शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देवत्याला, किंवा देवतया जवळी असे पापनासे दरुशने.
पापनाचे दर्शने
पण तुम्ही त्याचं झालं तर पाहिजे. त्याचं झालं पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे? तुम्ही त्याचं प्रीतीपूर्वक भजन केलं पाहिजे. भगवंत म्हणतात जे माझं प्रेमानं भजन करतात ना मी त्यांना माझ्यापर्यंत येण्याचा बुद्धियोग प्रदान करतो. 10व्या अध्यायात एक श्लोक असा आहे, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं दधामि बुद्धियोगं तं येन मामुपयांति ते. मी त्या लोकांना माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी देतो, पण त्यांनी माझ्यावरती प्रेम केलं पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी कृष्णावर प्रेम केलंय ना त्यांना कृष्णाकडे जाण्याची गरज पडलेली नाही, कृष्ण त्यांच्याकडे आलेले आहेत. पांडवांनी प्रेम केलं, पांडवांना निमंत्रण नाही पाठवावं लागलं कृष्णाला. अखंड भगवंत त्यांच्या बरोबर राहिले आणि स्वतःच्या इच्छेनं राहिले. पहाते पांडव अखंड वनवासी परी त्या देवासी आठवती. त्याच्यामुळे देव त्यांच्या बरोबर राहिला, आपल्या बरोबर राहायचा नाही का? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, अडचणीच्या काळामध्ये इष्ट, मित्र, स्वजन, सखे, नातेवाईक हे कामी येत नाहीत. मदतीतले ते नसतात, नात्यातले नात्यातले. त्याच्यामुळं त्यावेळेला सोडवणारे आपल्याला कोण आहेत? एकतर सज्जन माणसं, सद्गुरू, नाही तर भगवंत. भगवंता व्यतिरिक्त कोणी सोडवणार नाही. अडचणीत आणणारच आपली माणसं असतात. त्याच्यामुळं अशा अडचणीला फेस द्यायचं असेल ना, फेस करायचं असेल, संकटांना सामोरं जायचं असेल तर त्या कृष्णाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्याला बोलवलं पाहिजे. पांडवांना अडचण आली, त्यांनी कृष्णाला बोलवलं. बरं, ज्या ज्या वेळेला भक्ताची आठवण आणि प्रेम करणाऱ्याची आठवण कृष्णाला आली आहे त्यावेळेला ते स्वतःहून त्यांच्याकडे गेलेत. तसं एक उदाहरण सांगते. राधा एक आठवडाभर बरसाना सोडून गोकुळात काही गेली नाही. कृष्णाला काही इकडे करमेना. राधा म्हटलं की बऱ्याच जणांच्या अशा भुवया होतात, हा राधा ह्या तर मूर्खपणा आहे आपल्या लोकांचा. पहिल्यांदा आपण इतिहास वाचला पाहिजे. फक्त वयाच्या 8व्या वर्षापर्यंतच कृष्ण गोकुळात राहिले आणि 8व्या वर्षाच्या मुलाच्या डोळ्यांमध्ये काम ही भावना कधीच नसते, त्याच्या डोळ्यांमध्ये निरागसताच असते. आता हा वेगळा भाग आहे की 8 वर्षाच्या मुली नराधमांना कळत नाहीत, पण त्या मुलांना मात्र कामुकता नसते. आणि माझं आत्ताच्या मुलींना सांगणं आहे, एकतर स्कूलमध्ये हे शिकवायला लागलेत गुड टच काय, बॅड टच काय. आणि माझं तर असं सरकारला सांगणं आहे बुवा, प्रत्येक मुलीकडं जसं शीख लोकांना गुप्ती ठेवण्याची परवानगी आहे तशी आमच्या पण मुलींना गुप्त्या ठेवण्याची परवानगी देण्यात यावी. आणि पोरींनो, कोणी जर वाईट नजर केली ना तर त्याचे डोळे काढा, त्याचे हात छाटा, त्याची मुंडी छाटा, अख्खं गाव तुमच्या पाठीशी उभं राहील जर यदा कदाचित तो नराधमच असेल तर. पण तुम्ही घाबरू नका. पण आमच्या पोरीच अशा पोरींना फक्त एकच दे, झिरो फिगर, मला करीना कपूर व्हायचंय, मला हिरोईनीसारखं दिसायचंय. आत्ताचं युग असं नाहीये की तुमच्या दिसण्याला किंमत आहे, तुमच्या तब्येतीला किंमत आहे. तुमच्याकडे बघणारा नुसती तब्येत बघून घाबरला पाहिजे, नको बुवा ही दोन गडी मुरगाळून खाईनो, त्याच्यामुळे हिच्या नादी जाऊ नका असं म्हणलं पाहिजे. पण नराधमांना आता थोडीशी मोठी असेल तर ठीक आहे हो, पण या नराधमांना 3-3 4-4 वर्षाच्या मुलीसुद्धा दिसेनात. खरोखर दुर्दैव आहे. मला तर खरंच कधी कधी असं वाटतं की आत्ताचं सरकार म्हणजे आताच्या सरकारातले असो नाही तर विरोधातले असो, मी काही कुठल्या सरकारच्या बाजूने नाहीये, पण एकदा म्हणलं पाहिजे बुवा राजांना, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. कारण राजांचं शासन असं होतं, एखाद्या जर आया बहिणीकडे आणि लेकीबाळीकडे वाईट नजर कोणी केली ना तर त्याची नजर काढली जायची, त्याचा चौरंग्या करून ठेवला जायचा. अरे करा ना असं. आणि माझं पुरुष वर्गाला सांगणं आहे, एखादे तरी छत्रपती आपल्यातनं निर्माण होऊ द्या, सरकार करीन मग फास्ट ट्रॅकवर घेईन मग शिक्षा होईल. अरे तो 90ला जाईस तोपर्यंत त्याला शिक्षा होत नाही, तोपर्यंत अशा कित्येक तरी मुली त्यांना पिरगाळलेले असतात. आपण किती दिवस हे सहन करणार, किती दिवस आपण फक्त त्याचा निषेध करणार, किती दिवस आपण मेणबत्त्या पेटवणार आहोत, किती दिवस आपण अजून आपल्या लेकीबाळींना ए बाई नीट कपडे घाल, ए बाई व्यवस्थित जा, व्यवस्थित आहे असं म्हणणार आहोत. अहो ज्या स्कूल बसमध्ये तुम्ही पाठवता त्या स्कूल बसचा ड्रायव्हर तरी नीट आहे का? आत्ता काही घडलेली घटना आहे 2 दिवसापूर्वी, स्कूल बसच्या ड्रायव्हरनंच अतिप्रसंग केला. आमच्या मुली सुरक्षित कुठे आहेत? आईच्या गर्भापासून त्यांच्या मानेवरती टांगती तलवार आहे, ते मरेपर्यंत त्यांच्या डोक्यावरती ती टांगती तलवार आपण ठेवणार आहोत का? म्हणून छत्रपतींना आता एकदा विनंती करा, राजे अंधार होत चाललाय आता दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय आता दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवाच पाहिजे, शिवाच पाहिजे. छत्रपती माघारी या. कल्याणच्या सुभेदाराची सून अजून आम्हाला आठवते, अजूनही तिला साडी चोळी देऊन खणानारळानं ओटी भरून राजांनी तिला पाठवलंय हे आम्हाला आठवतंय. त्या मातीतली आम्ही माणसं आहोत, पण का आमच्या डोक्यातनं छत्रपती गेले हे दुर्दैव आहे.
छत्रपती डोक्यात घुसतच नाहीत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आमचं. छत्रपती आम्हाला फक्त 3 दिवसाला आठवतात. 3 जयंत्या वेगवेगळ्या होतात तेव्हा जयंती सुद्धा एक करत नाही तो, 3 जयंत्या वेगळ्या, एक शकानुसार, एक तिथीनुसार, एक तारखेनुसार, त्याच दिवशी छत्रपती. आणि दुर्दैव हे आहे, छत्रपतींची जयंती साजरी करणारे ते छत्रपतींसारखे नसतात, ते फुल पिऊन असतात. मग अशांकडनं काय छत्रपतींचं चरित्र आचरणात येणार आहे? म्हणून राजांनी पुन्हा जन्माला आलं पाहिजे. पण राजे जरी नाही आले तरी मुलींना सांगते, तुमच्यातल्या जिजाऊ जाग्या करा. तुमच्यामध्ये जिजाऊ जर जागी झाली ना तर तुमच्याच पोटी छत्रपती येतील. संस्काराचे मोती तुम्ही जर मुलांना दिले ना तर निश्चित स्वरूपामध्ये एक छत्रपती आले तरी सुद्धा आपली अडचण दूर होणार आहे. आपल्या मुलांना आपण योग्य संस्कार दिले तर कदाचित भविष्यामध्ये ही अडचणच येणार नाही. पण सध्या सगळा सोशल मीडिया असेल, ज्या काही जे काही दृकश्राव्य साधनं आहेत ती सगळी अशी आहेत की आपल्यामधली कामुकता जागी करतात. त्याच्यामुळं आपल्याला याच्या विरोधात लढा कुठंतरी उभारावा लागणार आहे. कुठंतरी आपण बाबांनो हे थांबवा. किती दिवस हे बघावं लागणार आहे, किती दिवस आमच्यावरती अगदी डोळ्यांवरती सुद्धा आमच्या हा बलात्कार आहे की तुम्ही हेच बघितलं पाहिजे. आमच्या मालिका सुद्धा चांगल्या नाही तो. आमच्या मालिकांमध्ये तरी काय दाखवतात, एका बाईचं लग्न 3 जणांबरोबर, हे आपण बघतोय. आणि अहो हे आपण बघावं का? आमच्या बायांना तुम्ही रस्त्यावर आणलं, इतक्या हलक्या दर्जाच्या आमच्या बाया तुम्हाला वाटल्या? अरे आमच्या बाईच्या रक्तामध्ये इतका स्वाभिमान आहे ना, जर जिचा नवरा जातो ना ती मरेपर्यंत त्याच्याशी एकनिष्ठ राहते, ती स्वप्नात सुद्धा डोक्यात सुद्धा दुसऱ्याचा विचार येऊ देत नाही. हा पतिव्रता धर्म शिकवणारा माझा भारत देश आहे. आणि ज्या भारत देशामध्ये आपण राहतोय त्या भारतामध्ये एका बाईनं 3-3 लग्न केलेली आम्ही बघावी लागतात. हाही आपल्या डोळ्यांवरती बलात्कारच नाही का? हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. त्याचा परिणाम मुलांच्या विचारांवरती होतोय, तो विचार त्यांच्या अंतकरणात झिरपतोय आणि कृतीतनं फुलतोय. म्हणून चांगला विचार झिरपणं ही काळाची गरज आहे. पण आम्ही ओरडून तरी काय फायदा आहे? आम्ही तुम्हाला सांगू, आजही कीर्तनाला बघा ना, महिला वर्ग जास्त आहे, पण ज्या तरुण मुलांनी कीर्तन ऐकलं पाहिजे ती बोटावर मोजण्या इतकीच आहेत ना. ही म्हणतात हे ताईंचं कुठे कीर्तन ऐकतं, कीर्तनाला कुठे बसत असतात का? मग कीर्तनाला नाही माहित, तमाशाला बसत असतात का? अरे इथं आलं पाहिजे. आणि मी खूपदा सांगते, डिप्रेशनमध्ये गेलेल्या मुलांसाठी मोटिवेशनल स्पीकर म्हणून सगळ्यात बेस्ट पर्याय म्हणजे सप्ताह आहे. इथले कीर्तनकार फक्त काही धार्मिकच गोष्टी सांगतात असं नाही, इथं तुम्हाला मोटिवेट केलं जातं, तुम्हाला डिप्रेशनमधनं बाहेर काढलं जातं, म्हणून कीर्तन ऐका. विठ्ठल विठ्ठल.
चला चला चला.